रितेश दादाच्या बिग बॉसच्या होस्टिंगची पहिली झलक काल पाहायला मिळाली. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या मनात हा प्रश्न होता की नक्की रितेश दादा होस्टिंग कसं करणार, याचं ऑलमोस्ट उत्तर मिळालंय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक रिक्वेस्ट करेन की प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, कारण तुमचे लाईक आणि कमेंट चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठी मदत ठरते. तर मित्रांनो, रितेश दादाशी काल बिग बॉसच्या होस्टिंगची पहिली झलक पाहायला मिळाली. काय झालं मित्रांनो, बिग बॉस ओ टी टीच्या घरात रितेश देशमुखला इन्व्हाइट करण्यात आलं होतं. खरं तर कारण होतं पिल या त्याच्या वेबसिरीजच्या प्रमोशनचं, पण बिग बॉसने या संधीचा फायदा उचलून मराठी बिग बॉसची जोरदार मार्केटिंग केली. पहिले तर रितेश दादाला कन्फेशन रूममध्ये बोलवलं आणि त्याच्यानंतर बिग बॉसने त्याच्याबरोबर मराठीत संवाद साधला. एका हिंदी प्लॅटफॉर्मवरती मराठी होस्टचं एवढ्या भारी पद्धतीचं स्वागत मी पहिल्यांदा बघितलं. रितेश दादाबरोबर बिग बॉसही म्हणाले की आता रितेश दादा आहेत म्हटल्यावरती कल्ला तर होणारच. आणि मग काय भाऊ, आपला रितेश दादा स्टेजवरती गेला, काय तो त्याचा लूक, काय ती त्याची बोलण्याची स्टाईल, सगळं एकदम कसं झाक होतं. खरं तर रितेशला पाहिल्यानंतर एकच गोष्ट जाणवत होती की यावर्षी खरंच कल्ला होणार आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी अनिल कपूर सरांबरोबर मस्ती केली आणि ज्या पद्धतीने तो बोललाय, नमस्कार नमस्कार, माझं नाव रितेश देशमुख आणि बिग बॉस मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. अरे वा, कमाल धमाल, आता खरंच कल्ला होणार आहे, कारण दादा आलाय, रितेश दादा आलाय. आणि मला असं वाटतंय की रितेश देशमुख याच्या फॅन फॉलोईंगचा तगडा फायदा बिग बॉसला होणार आहे. आणि खरंच रितेशचा लुक पाहून आणि बोलण्याची पद्धत पाहून मला असं वाटतंय की जबरी होस्टिंग होणार आहे आणि या वर्षीचा सीझन खरंच खूप जास्त वेगळा सुद्धा असणार आहे. मित्रांनो, काल तुम्ही बिग बॉस ओ टी टीचा एपिसोड पाहिला का? त्यामध्ये रितेश देशमुखचा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला? काय वाटतंय त्याचा परफॉर्मन्स बघून? खरंच रितेश दादा भारी होस्टिंग करेल का? सगळ्या गोष्टी मला कमेंटमध्ये सांगा. मला तर असं वाटतंय की खरंच रितेश दादाचं होस्टिंग जे असणार आहे ना, एकदम जबरदस्त असणार आहे. तो बोललाय ना की तंटा नाही तर घंटा नाही. मला असं वाटतं की तंटा पण होणार आहे आणि घंटा पण होणार आहे आणि दादा आहे म्हटल्यावरती कल्ला तर होणारच. जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तो तसंच भारत माता की जय.